शेअर मार्केटमधनं खूप पैसे कमवायचे असतील तर लॉंग टर्म गुंतवणूक करावी लागते. साधारणतः 5 ते 10 वर्षांसाठी स्टॉकमध्ये जी गुंतवणूक केली जाते तिला लॉंग टर्म गुंतवणूक असं म्हटलं जातं. पण लॉंग टर्मसाठी स्टॉक नक्की निवडायचे कसे हा प्रश्न बहुतेकांना पडत असतो. त्यासाठी गरजेचं असतं ते स्टॉकचं फंडामेंटल ॲनालिसिस. पैसा पाणीच्या अनेक दर्शकांकडनं फंडामेंटल अनालिसिसच्या सिरीजची मागणी केली जात आहे, त्यामुळं आजपासून आपण या सिरीजला सुरुवात करत आहोत. आधी फंडामेंटल ॲनालिसिस म्हणजे नक्की काय असतं याचं मी तुम्हाला एक वाक्यामध्ये उत्तर देणार आहे. एखादी वस्तू खरेदी करताना मला ती स्वस्तात मिळते का की महागात मिळते याचा निष्कर्ष काढणं म्हणजे फंडामेंटल ॲनालिसिस. इथे हे ॲनालिसिस जे काय आहे ते आपण स्टॉकच्या बाबतीत करणार आहोत. एक सोपं वाक्य आहे पण त्याचा अर्थ खूप डीप आहे. हाच अर्थ आपल्याला या संपूर्ण सिरीजमध्ये समजून घ्यायचा आहे. परंतु पुढचे व्हिडिओ जर मिस करायचे नसतील तर आत्ताच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन जे आहे ते क्लिक करा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ जेव्हा येईल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन लगेच तुमच्या मोबाईलवर येत जाईल. चला तर मग पहिल्या एपिसोडला आता सुरुवात करू. Price is what you give and value is what you get असं वॉरन बफेंचा एक प्रसिद्ध कोट आहे. एखादी गोष्ट विकत घेताना आपण तिच्यासाठी किती पैसे मोजतोय ती असते प्राइस, परंतु त्या वस्तूचा आपल्याला किती उपयोग होतोय हे असतं त्या वस्तूचे मूल्य अर्थात व्हॅल्यू. कोणतीही वस्तू विकत घेताना तिच्या किमतीच्या तुलनेमध्ये आपल्याला किती मोबदला मिळेल हे आपण नक्की तपासतो. त्या वस्तूला खरंच तेवढी किंमत दिली पाहिजे का हे आपण ठरवत असतो. यालाच फंडामेंटल ॲनालिसिस असं म्हटलं जातं. स्टॉकच्या बाबतीमध्ये सुद्धा आपल्याला हीच सोपी गोष्ट करायची आहे, फक्त इथे थोडी बिझनेस रिलेटेड आकडेवारी जी आहे ती आपल्याला बघायला लागते. अशा वेळी अनेकांच्या मनामध्ये एक प्रश्न येतो, माझं शिक्षण कॉमर्स बॅकग्राऊंडमध्ये झालेलं नाहीये तर मी फंडामेंटल ॲनालिसिस करू शकतो का? नक्कीच तुम्ही हे करू शकता. त्यासाठी तुमचं शिक्षण कॉमर्समध्ये झालेलं असणं अजिबात आवश्यक नाही. तुम्हाला साधी आकडेमोड जरी येत असेल तरी तुम्ही फंडामेंटल ॲनालिसिस नक्की करू शकता. फंडामेंटल ॲनालिसिस करताना आपल्याला कंपनीची काही बेसिक financial statement जी असतात ती पाहायची असतात, जसे की balance sheet असेल किंवा प्रॉफिट अँड लॉसचं स्टेटमेंट असेल किंवा कॅश फ्लो स्टेटमेंट असेल. ही स्टेटमेंट कशी रीड करायची हे आपण पुढच्या एपिसोड्समध्ये पाहणार आहोत. कंपनीचा ॲन्युअल रिपोर्ट कसा वाचायचा हे सुद्धा आपण पाहणार आहोत. कंपनीचे काही महत्वाचे फायनान्शियल रेशोज असतात ते आपण यामध्ये शिकणार आहोत. त्यामध्ये पी रेशो असेल किंवा EPS असेल, PB ratio असेल, डेट टू इक्विटी रेशो असेल, असे काही महत्वाचे आणि बेसिक रेशो असतात ते आपण पाहणार आहोत. या अवघड टर्म्स ऐकून अजिबात गोंधळून जाऊ नका, कारण मी तुम्हाला हे सगळं काही अगदी सोप्या भाषेत आणि उदाहरणासकट समजावून सांगणार आहे. तुम्ही पूर्ण प्लेलिस्ट जर पाहिली तर स्टॉकचं व्हॅल्युएशन कसं शोधायचं हे समजण्यासाठी तुम्हाला अजिबात अडचण येणार नाही. आता अनेक लोकांचं टेक्निकल ॲनालिसिस आणि फंडामेंटल ॲनालिसिस यामध्ये मतभेद होतात. टेक्निकल ॲनालिसिस जर येत असेल तर फंडामेंटल अनालिसिसची गरज काय असा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडत असेल. टेक्निकल ॲनालिसिस मधून शॉर्ट टर्म मध्ये तुम्हाला चांगले रिटर्न्स मिळवता येतात, यामध्ये काही शंका अजिबात नाही. मार्केटमध्ये एंट्री कधी घ्यायची, एक्झिट कधी घ्यायची, रिस्क किती घ्यायची हे सगळं टेक्निकल ॲनालिसिस करून तुम्हाला ठरवता येतं. परंतु शेअर मार्केटमधनं मोठी संपत्ती कमवायची असेल तर फक्त टेक्निकल अनालिसिसवर अवलंबून राहता येत नाही, कारण मोठी संपत्ती ही लॉंग टर्म मध्ये तयार होते आणि त्यासाठी फंडामेंटली चांगल्या कंपन्या निवडून त्यामध्ये गुंतवणूक करावी लागते. याचा अर्थ टेक्निकल अनालिसिस सोडून फक्त फंडामेंटल अनालिसिसच केलं पाहिजे असं आहे का? तर असं अजिबात नाही. तुमच्या स्ट्रॅटेजीमध्ये टेक्निकल आणि फंडामेंटल अनालिसिस हे दोन्ही असणं गरजेचं आहे. हे योग्य पद्धतीने समजण्यासाठी आपण एक उदाहरण आता पाहणार आहोत. ज्योती रेझिन्स हा स्टॉक सध्या 1400 रुपयांच्या आसपास ट्रेड करतोय. या स्टॉकने मागील 3 वर्षामध्ये म्हणजे 2021 ते 2024 दरम्यान जवळपास 1250% रिटर्न्स दिले आहेत. म्हणजे 3 वर्षामध्ये या स्टॉकने गुंतवणूकदारांचे पैसे 12 ते 13 पटींनी वाढवले आहेत. परंतु त्याआधीची 4 वर्षे या स्टॉकचे रिटर्न्स 0% होते. हा स्टॉक 2017 मध्ये 75 रुपयांच्या ऑल टाइम हायला होता. 2020 पर्यंत ही प्राइस तेवढीच होती. म्हणजे गुंतवणूकदारांचे पैसे 3 वर्षामध्ये अजिबात वाढले नाहीत. स्टॉकमध्ये खरी मूव्ह 2020 नंतर आली. ज्यांनी 2017 साली ऑल टाइम हायवर एंट्री केली त्यांनी रिटर्न्स येत नसल्यामुळे पुढच्या 3 वर्षामध्ये कदाचित एक्झिट सुद्धा केली असेल. सांगण्याचा मुद्दा काय आहे तर स्टॉक फंडामेंटली जरी चांगला असला तरी त्यामध्ये एंट्री करण्याची योग्य वेळ तुम्हाला समजली पाहिजे. त्यामुळं फंडामेंटल अनालिसिसच्या जोडीला टेक्निकल अनालिसिस सुद्धा आपल्याला गरजेचं असतं. टेक्निकल अनालिसिसची डिटेल प्लेलिस्ट पैसा पाणीवर उपलब्ध आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये आम्ही देतोय. आपण पुन्हा एकदा फंडामेंटल अनालिसिसकडे आता वळूया. fundamental analysis दोन भागांमध्ये विभागलं जातं. पहिलं असतं ते क्वालिटेटिव्ह अनालिसिस आणि दुसरं म्हणजे quantitative analysis. Fundamentally strong company शोधताना हे दोन्ही पैलू आपल्याला लक्षात घ्यायला लागतात. या सिरीजमध्ये आपण जास्त करून क्वांटिटेटिव्ह अनालिसिसवर भर देणार आहोत. त्याआधी क्वालिटेटिव्ह अनालिसिस म्हणजे नक्की काय असतं हे आपण आता थोडक्यात पाहूयात. क्वालिटेटिव्ह अनालिसिसमध्ये कुठलीही आकडेवारी नसते. यामध्ये सगळ्यात पहिला फॅक्टर आहे तो म्हणजे कंपनीचं मॅनेजमेंट कसं आहे, त्याचं बॅकग्राऊंड कसं आहे, कंपनीच्या मॅनेजमेंटचे शिक्षण किती आहे, त्यांच्याकडे अनुभव किती आहे, त्यांच्यावर कुठल्या क्रिमिनल केसेस तर सुरू नाही आहेत ना, हे सगळं यामध्ये पाहिलं जातं. याला मॅनेजमेंट अनालिसिस असं सुद्धा म्हटलं जातं. दुसरं आहे ते म्हणजे बिझनेस एथिक्स. या कंपनीमध्ये कुठले स्कॅम सुरू आहेत का, फ्रॉड सुरू आहेत का, तर असतील तर त्याच्यावर काय उपाय केला पाहिजे याची यामध्ये खात्री केली जाते. याशिवाय कंपनीचा कॉर्पोरेट गव्हर्नन्स कसा आहे, कंपनीची मॅनेजमेंट स्वतःला किती सॅलरी देते, कंपनीला पॉलिटिकल सपोर्ट आहे का, हे सगळे फॅक्टर्स क्वालिटेटिव्ह अनालिसिसमध्ये पुन्हा चेक केले जातात. पुढचे अनालिसिस करण्याआधी हे सगळे जाणून घेणं महत्वाचं असतं. भले त्या कंपनीची आकडेवारी रिझल्ट चांगले असू देत, परंतु कंपनीमध्ये गैरव्यवहार जर होत असतील तर मार्केटमध्ये कधी ना कधी त्यांची माहिती पसरत असते. अशा वेळी स्टॉक कोसळतात आणि गुंतवणूकदारांचं मोठं नुकसान होतं. कंपन्यांबद्दलची ही माहिती न्यूजमधून येत असते, त्यामुळे मार्केट रिलेटेड न्यूज आणि अपडेट सतत आपण चेक करत राहिलं पाहिजे. क्वांटिटेटिव्ह अनालिसिस हा संपूर्ण आकडेवारीचा खेळ असतो. कंपनीचे सेल्स, प्रॉफिट ग्रोथ, डेट, त्याचे assets, profit margin, dividends, financial ratio हे सगळं त्यामध्ये येतं. ही सगळी आकडेवारी आपल्याला financial statements मधनं मिळते. या सगळ्या गोष्टी आपण एक एक करून पाहत मगच पुढे जाणार आहोत. fundamental analysis करण्यासाठी आपल्याला फायनान्शियल स्टेटमेंट्सची गरज पडते. हे स्टेटमेंट्स कुठून शोधायचे? फंडामेंटल अनालिसिससाठी लागणारे बहुतेक टूल्स जे असतात ते फ्रीमध्ये उपलब्ध असतात. कंपनीचे ॲन्युअल रिपोर्ट्स हे कंपनीच्या वेबसाईटवर आपल्याला मिळतात, ते आपल्याला डाउनलोड देखील करता येतात. याशिवाय screener.in किंवा टिकर टेप, तिजोरी finance या वेबसाईटवर कंपन्यांचे सगळे financial statements आणि रेशो उपलब्ध असतात. या सिरीजमध्ये आपण याच वेबसाईटचा वापर करून कंपनीचं अनालिसिस करणार आहोत. या वेबसाईटवर मागील अनेक वर्षांच्या फायनान्शियल स्टेटमेंटची जी काही आकडेवारी आहे ती उपलब्ध असते. त्यामुळं आपल्याला कंपनीचे सगळे ॲन्युअल रिपोर्ट चाळत बसायची गरज पडत नाही. तरी देखील एक गुंतवणूकदार म्हणून आपल्याला कंपनीचा ॲन्युअल रिपोर्ट जो आहे तो कसा असतो हे समजून घेता आलं पाहिजे. त्यामुळं आपण पुढील व्हिडिओमध्ये आपण कंपनीचा ॲन्युअल रिपोर्ट कसा वाचायचा याबाबत माहिती घेणार आहोत. या व्हिडिओला आपण 1000 पेक्षा जास्त लाईक्स टार्गेट ठेवलेलं आहे. एवढे लाईक जर आले तर आठवड्याला फंडामेंटल अनालिसिसचे कमीत कमी 2 व्हिडिओ टाकण्याचा आम्ही प्रयत्न करू. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनेलला सबस्क्राईब जर तुम्ही केलं नसेल तर तेही लगेच करा. सध्यासाठी इथेच थांबूयात. पाहत राहा PaisaPani.